शिर्डीतल्या ग्रामस्थांशी जे आहे ते आम्ही नेहमी चर्चा करत असतो. आमच्या नियमितपणे बैठका होतात किंवा बोलणं बी होत असतं. त्याच्यामुळं असा वादाचा काही विषय नाही. काही गैरसमजातून काही विषय येत असतात, ते सोडवण्याचा आमचा नेहमी घेतलेला आहे. सामान्य दर्शन लाईनमध्ये जे द भक्त येतात, आरतीच्या वेळेस दर्शन लाईन बंद होती, त्यावेळेस जो भक्त समोर उभा असतो त्यातला एक पुरुष आणि एक स्त्री जे आहे, दोघांना आपण ती दर्शन लाईन बंद होती तिथून घेतो. आणि जे व्ही व्ही आय पी आहेत, डोनर आहेत, त्यांच्यासोबत जे आहे ते आपण सामान्य दर भक्ताला जो आहे ते बाबांच्या आरतीसाठी उभा करतो. म्हणजे सामान्य भक्ताची सुद्धा जे आहे ते संस्थांमार्फत तेवढीच काळजी घेतली जाते जी डोनरची घेतली जाते. जी एक स्वतंत्र दर्शन लाईन जी आहे साईडने जी आहे ती करून त्यांचं दर्शन सुरळीतपणे कसं होईल यासाठी सर्व कारवाई केली जाईल. शिर्डी ग्रामस्थांच्या दर्शनाच्या संदर्भाने ग्रामस्थांच्या काही मागण्या होत्या. त्यांचं दर्शन जे आहे ते सुरळीतपणे व्हायला पाहिजेत अशी मागणी त्यांनी केलेली होती. सर्वांचे मुद्दे जे आहेत ते विचारात घेण्यात आलेले आहेत आणि जे मुद्दे दर्शन लाईनच्या संदर्भाने आहेत, इतर काही मुद्दे होते तर इतर मुद्द्याच्या संदर्भाने कारवाई करण्यात येईल. आणि दर्शन सुरळीतपणे होण्यासाठी जे जे आहे त्याच्यावर सुद्धा मार्ग जो तो काढलेला आहे. त्यांच्यासाठी जे एक स्वतंत्र दर्शन लाईन जी आहे साईडने जी आहे ती करून त्यांचं दर्शन सुरळीतपणे कसं होईल यासाठी सर्व कारवाई केली जाईल. घरचे पाहुणे असतील तर त्यांच्या हे करता येईल. घरातली मंडळी जे आहेत, शिर्डीतले जे आहेत, म्हणजे आता मी आहे, माझी मुलगी आहे बाहेर दिलेली, ती दर्शनाला त्यांचा आपण दर्शनासाठी त्यांचा विचार करता येईल. शिर्डीतल्या ग्रामस्थांशी जे आहे ते आम्ही नेहमी चर्चा करत असतो. आमच्या नियमितपणे बैठका होतात किंवा बोलणं बी होत असतं. काही विषय असेल तर मी त्यांच्यासोबत बोलत बी असतो. त्याच्यामुळं असा वादाचा काही विषय नाही. काही गैरसमजातून काही विषय येत असतात, ते सोडवण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. म्हणजे ग्रामस्थ आणि शिर्डी जे आहे आपण सर्व बाबांच्यामुळं आहेत, बरोबर आहे ना, बाबांच्यामुळं आहेत. त्याच्यामुळं ग्रामस्थ आणि शिर्डी संस्थान मिळून हे सर्व येणारे भक्त जे आहेत त्यांची सोय कशी होईल, त्यांचं दर्शन कसं होईल, जास्तीत जास्त भक्त या ठिकाणी कसे येतील, त्यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे आम्ही दोघं मिळून करत असतो. आणि त्याच्यासाठी नियमितपणे गावकऱ्यांशी जे आहेत, गावकरी आहेत, गावातले वेगवेगळ्या क्षेत्रातले काही मंडळी आहेत, त्यांचा त्याच्यावर अभ्यास आहे, त्यांच्यासोबत चर्चा करत असतो. मग आपण काय करायला पाहिजे ते त्यांचं बी मत घेत असतो. म्हणजे सर्व प्रक्रियामध्ये ग्रामस्थांचा सहभाग त्याच्यामध्ये असतो. जे भक्त या ठिकाणी येतो ना, ते पेड पास मधला दर्शन म्हणजे पास घेऊन दर्शनाला येणारा, त्याचप्रमाणे जनरल लाईनमधून दर्शनाला येणारा जो आहे त्या प्रत्येक भक्ताची काळजी जी आपण घेतो. तुम्हाला माहिती असेल, पाठीमागं आपण एक निर्णय घेतलेला आहे. सामान्य दर्शन लाईनमध्ये जे द भक्त येतात, आरतीच्या वेळेस दर्शन लाईन बंद होती, त्यावेळेस जो भक्त समोर उभा असतो त्यातला एक पुरुष आणि एक स्त्री जे आहे, दोघांना आपण ती दर्शन लाईन बंद होती तिथून घेतो. आणि जे व्ही व्ही आय पी आहेत, डोनर आहेत, त्यांच्यासोबत जे आहे ते आपण सामान्य धर्म भक्ताला जो आहे ते बाबांच्या आरतीसाठी उभा करतो. म्हणजे सामान्य भक्ताची सुद्धा जे आहे ते संस्थांमार्फत तेवढीच काळजी घेतली जाते जी डोनरची घेतली जाते.